ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमूठ, जोरदार शक्ती प्रदर्शन करत राजन विचारे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. मिंधेंची उमेदवारी गुजरातमधून आदेश आल्यानंतर आदित्य ठाकरे यांची टीका. ठाणे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शक्तीस्थळावर आशीर्वाद घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढण्यात आल्याने ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमूठ पाहायला मिळाली. तसेच ठाण्यात मिंधेंची उमेदवारी गुजरातमधून आदेश आल्यानंतर ठरणार असल्याची खरमरीत टीका करत आदित्य ठाकरे यांनी गद्दार गँगवर जोरदार निशाणा साधला. इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याने हे ठाणेकरांचे प्रेम असल्याचे ठाकरे यांनी सांगितले. शिवसेना आणि ठाण्याचे जुने नाते आहे. ही लढाई पक्ष आणि बाप चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्राला दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचे ठाकरे यांनी सांगितले. यावेळी शिवसेना युवा सेना सचिव वरुणजी सरदेसाई, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे अध्यक्ष ठाणे जिल्हा विक्रांत चव्हाण, शिवसेना उपनेते विजय कदम, संभाजी ब्रिगेड अध्यक्ष मनोज आखारे, नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्ष कौशिक आनंद, काँग्रेस उपाध्यक्ष राखी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नवी मुंबई सलुजा सुतार, काँग्रेस महिला आघाडी पूनम पाटील, जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, द्वारकानाथ भोईर, प्रभाकर म्हात्रे, केदार दिघे, अनिश गाढवे, मुझफ्फर हुसेन, धर्मराज पक्ष अध्यक्ष राजन राजे व इंडिया महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांनी शिस्तीमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊन मगच पुढे प्रयाण करतो.